लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी आज उपस्थित असणाऱ्या पंकजाताई मुंडे तसंच आपल्या परभणी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार राजपाचे संस्थापक अध्यक्ष महादेवराव चांगकर विधिमंडळातील माझे सहकारी बाबनराव लोणीकर रत्नाकरजी गुट्टे मेघनाथाई बोर्डीकर बाबाजानी दुराणी सदाभाऊ खोत राजेश विटेकर रामप्रसाद बोर्डीकर विलासराव करात मोहनराव फड प्रताप देशमुख संजय केनेकर राहुल लोणीकर संतोष मुरकुटे प्रताप देशमुख राजेश देशमुख व्यंकटेश शिंदे बी एन दाभाडे रवींद्र तौ भावनातही नकाते सचिन खरात अनेक महायुतीचे सन्माननीय उपस्थित असणारे सर्व घटक पक्षांचे सन्माननीय पदाधिकारी सर्व आजी आमचे सहकारी सर्व प्रतिष्ठित नागरिक पत्रकार मित्र बंधू भगिनीं आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो परवणीच्या ऐतिहासिक पवित्र भूमीमध्ये आज इथं महायुतीचे जाहीर सभेत उपस्थित असणाऱ्या आपल्या सर्वांचं म्हणजे माझ्या जालनामधनं आणि परतूर हा माझ्या परभणी जिल्ह्यातल्या चारी विधानसभा मतदारसंघात आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतोय परभणीच्या विकासाची आस असणाऱ्या आणि देशाला विकासाकडे घेऊन जाण्याची इच्छा असणाऱ्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपल्याला तिसऱ्यांदा देशाचा पंतप्रधानपदी बसवण्याच्यासाठी आपण सज्ज असणाऱ्या सर्व मतदारांचा देखील मी स्वागत करतो आजच एका महत्वाच्या कार्यक्रमाला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला नव्वद वर्ष झाली आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देशाचे पंतप्रधान आलेले होते स्वतः अर्थमंत्री तिथं होत्या मी होतो देवेंद्रजी होते मुख्यमंत्री होते आणि त्या कार्यक्रमामुळे आम्हाला थोडासा याला उशीर लागला फॉर्म भरला गेलेला आहे आधीच्या अनेक वक्त्यांची भाषणं इथे झालेली आहेत उद्याची निवडणूक परभणी करा ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही त्याच्यामुळे त्या निवडणुकीकडे त्या अँगलनी आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे माग ज्याला आपण उमेदवार म्हणून निवडून दिलं त्यांनी दहा वर्षामध्ये काय दिवा लावला आणि उद्या पाच वर्षाच्या करता आता महादेव जानकर आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायला निघालेले त्यांनी आपल्या सर्वांच्या साक्षीनं काय सांगितलं मित्रांनो अतिशय सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला हा सुपुत्र परंतु समाजाच्या करता राज्याच्या करता आपण काही केलं पाहिजे अशा प्रकारची भावना बदामध्ये घेऊन मी अनेक वर्ष त्यांना ओळखतोय बघाशी जातीच्या वक्त्यांनी सांगितलं तशा प्रकारे कुठेही शेतकऱ्याच्या एखाद्या खोली मिळाली एखादं कोपट असलं तरी त्या कोपटामध्ये महादेव जानकर झोपू शकतात तिथं आंघोळ करू शकतात सकाळी तिथंच भाकरी खाऊन आपल्या कामाला लागू शकतात देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते तरी देखील बारामतीला कधी कुठल्या गावामध्ये आल्यानंतर मला लोक सांगायची दादा कॅबिनेट मंत्री परंतु तिथं आमच्यामध्ये झोपतात आमच्यामध्ये भाकरी खातात आमच्यामध्ये चर्चा करतात आणि लोकांची सुखदुःख समजून घेण्याचा प्रयत्न करतात अशा प्रकारचा उमेदवार महायुतीनं तुम्हाला दिलेला ठीक आहे जागा राष्ट्रवादीची होती आम्ही बहुजनांचा प्रतिनिधित्व करणारे लोक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली हे आपल्याला कधी विसरता येणार नाही नाकारता येणार नाही आणि उद्याच्या काळामध्ये पाचशे त्रेचाळीस ठिकाणी त्रेचा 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 परंतु शिवशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागेच्या निवडणुका आहेत यामध्ये देखील एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आणि आमचे सगळे मित्र पक्ष मग सदाभाऊ कोत असतील आमचे रासपायचे माधेराव असतील सचिन असतील रामदास आठवले असतील अनेकांची नावं घेता येतील आम्ही सगळ्यांनी ठरवलं की उमेदवार देत असताना वेगवेगळ्या घटकाला प्रतिनिधित्व द्यायचं वेगवेगळ्या समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं शेवटी हे राज्य बहुजनांच आहे इथं शिकवण शिवाजी महाराजांची आहे आणि त्याच उद्देशाने ठीक काय अनेक जण इच्छुक होते ज्याचा उल्लेख राजेशने आपल्या भाषणामध्ये विटेकरनी केला राहुल डोणीकर इच्छुक होते बोणेकरांच्या घरामध्ये काही जण इच्छुक होते प्रत्येकाला इच्छा असणं हे काही चुकीचं नाही तो त्यांचा अधिकार आहे तो त्यांचा हक्क आहे परंतु एकदा वरिष्ठांनी एकदा युतीच्या माध्यमांनी घेतलेला निर्णय शिरसावंत म्हणून सगळ्यांनी आज जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार मानतो मित्रांनो ही निवडणूक सव्वीस चार ला मतदान आहे फक्त पंचवीस दिवस तुमच्या हातामध्ये राहिले फार ईरक्षानी तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल प्रत्येक मतदाराच्या पर्यंत पोहोचण्याचं काम खासदार उमेदवार करू शकत नाही कारण एकट्यानुसार मी पण बारामतीला खासदारची लढलेली आहे त्याच्यामुळं बऱ्याचदा आपल्या भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपले मित्र पक्ष हो या सगळ्या कार्यकर्त्यांना ही निवडणूक स्वतःची समजून लढवावी लागणार आहे तुम्ही विकासाच्या बद्दल काळजी करू नका आत्ता हेलिकॉप्टरमध्ये उतरलो आणि येताना मी देवेंद्रजी महादेव जानकर आणि बबनराव लोणीकर गाडीत बसलो होतो बसल्या बसल्या आम्हाला दोघांना सांगत होते की ह्या शहरामधले रस्ते खराब आहेत इथं निधी दिला पाहिजे नितीन गडकरी साहेबांनी मोदी साहेबांनी बाहेरचे रस्ते नॅशनल हायवे चांगले केलेले परंतु समृद्धी महामार्ग हा नागपूरपासून मुंबईपर्यंत गेलाय आता जालन्यापासून नांदेड पर्यंत जातोय आमचं परभणी राहतंय तिथंही काही मार्ग काढा काळजी करू नका तुम्ही उद्याच्या सव्वीस तारखेला अजूनही त्यांना चिन्ह मिळालं नाही चिन्ह मागितलेलं आहे परंतु कुठलं चिन्ह मिळेल ते चिन्ह मिळाल्यानंतर त्या चिन्हाचं शेजारचं बटन दाबण्याचं काम आपण सगळ्यांनी करा महादेवांना प्रचंड मताधिक्यानी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता पाठवा तुमचे हे रस्ते आहेत तुमचे बाकीचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या करता तुमचं मेडिकल कॉलेज आहे ते पण मेडिकल कॉलेज आपल्या महायुतीच्या सरकारने मंजूर केलेलं आहे अशा अनेक गोष्टी आपण करण्याच्या करता कटिबद्ध आहोत त्याबद्दल आपण काही काळजी करू नका त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आम्ही कुणी कमी पडणार नाही अशा प्रकारचा विश्वास आणि अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना देतो मराठवाडा ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली रजाकारांशी इथल्या एका पिढीनं केलेला संघर्ष आणि त्या संघर्षामुळे मुक्त झालेला माझा मराठवाडा या मराठवाडा संग्रामांच्या ज्ञात अज्ञात लोकांनी बलिदान दिलं त्यांना देखील मी आजच्या सभेच्या निमित्तानं विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो आज आम्ही उमेदवार जो काही दिलेला आहे माझी तुम्हाला सगळ्यांना आहे की त्यांनी आपली एक वेगळी ओळख ही महादेव जानकरांनी निर्माण केलेली आहे राज्यात आणि देशात देखील त्यांची ओळख आहे गुजरात कर्नाटक अशा राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये त्यांच्या रासपानं स्थान निर्माण केलेलं आहे आणि ते सर्वसामान्य समाजाचे समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय मिळवून देणारा अशा प्रकारचं महादेवरावांचं नेतृत्व आहे अत्यंत साधी राणी आणि उच्च विचारसरणी अशा स्वभावाचा हा लोक नेता आज परभणीकरांच्या सेवेसाठी लोकसभेमध्ये पाठवणं आवश्यक आहे बहुजन समाजाला सोबत घेऊन जाण्याची आमची सर्व महायुतीची भूमिका ही पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे राजकारणामध्ये चांगले सहकारी जोडणं हे देखील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे पण त्यांची शिकवण आम्ही सगळ्यांनी अवलंबलेली आहे आम्ही चांगले चांगले लोक जोडत गेलेलो आहे आज जानकर साहेब आमचे सदाभाऊ खोत सचिन रामदास आठवले हे सगळे जण महायुतीच्या सोबत आहेत आणि परभणीचे उमेदवार म्हणून जानकर साहेब एक सामाजिक न्याय आणि विकासाचं विजन असलेले नेते अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी नामांकित अशा शिक्षण संस्थेतनं इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेलं आहे शेवटी शिक्षण कधी वाया जात नाही आपले प्रश्न त्या पार्लमेंटमध्ये अशी अतिशय तडफेडी मांडण्याच्या करता तिथं योग्य अशा प्रकारची भूमिका महादेव जानकर साहेब बजाल्याशिवाय राहणार नाही माझी दुसरी एक तुम्हाला विनंती आहे आज विरोधी पक्षांना कुठला मुद्दा राहिलेला ना नाही आहे सध्या लोकांची दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे गेले दहा वर्ष प्रचंड काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशात होत आहे बंदरा म्हणू नका पोर्ट विमानतळ म्हणू नका नॅशनल हायवे म्हणू नका ज्या ज्या गोष्टी वंदे भारत ट्रेन असेल रेल्वे असेल प्रचंड मोठं काम या देशामध्ये कधी मागे घडले नव्हतं एवढं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये घडत आहे आणि उद्याचे दहा वर्षाच्या करता त्यांचा एक प्लॅन आहे त्यांचं विजन आहे त्यांनी आज देखील त्या सभेमध्ये आम्हाला सकाळी सांगितलं मित्रांनो तुमचं पवित्र मत अतिशय महत्वाचं आहे लोकांची दिशाभूल करण्याच्या करता असं सांगितलं जातं की चारशे पार केल्यानंतर संविधान बदलतील मी आपल्याला जाहीरपणे सांगतो जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान कुणी बाहेर चालणार बदलू शकत नाही निव्वळ दिशाभूल चाललेली प्रत्येक वेळेस निवडणुका आल्या की संविधान बदलणार घटना बदलणार निवडणुकाच पुढे होणार नाही असं काही बेताल वक्तव्य चाललेली आहेत माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे बाबांनो याच्यावर विश्वास ठेवू नका त्याच्यामध्ये अजिबात त्याच्यामध्ये तथ्य नाहीये आणि म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घ्या अल्पसंख्याक समाजाला मी विश्वास देतो की आपण काही काळजी करू नका आम्ही सगळे मिळून तुम्हाला आधार देऊ सगळ्यांना गुळ्या गोविंदानी नांदाई माझ्या महाराष्ट्रामध्ये जाती असं लोक राहील त्याकरता आम्ही जीवाच रान करू त्याबद्दल देखील कुठल्याही समाजाने कुठल्याही घटकांनी आम्ही कुठंतरी एकटा आहे आम्हाला कुणी वाली राहिलेलं नाहीये अशा प्रकारची भावना कृपा करून मनामध्ये कुणी आणू नका की लोकांची देशाचं भवितव्य ठरवणारी लोकांची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये त्या अँगलनी बघा आणि एवढा दावा तुम्हाला निश्चितपणे करू इच्छितो माग दहा वर्ष तुम्ही ज्या खासदाराला निवडून दिलाय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं माझ्या परभणी आणि जालनाचा घरसामागे आणि परतून लोकसभा मतदारसंघाचा विकास आमचे महादेवराव जानकर केल्याशिवाय राहणार नाही याबद्दलची खात्री देखील मी सगळ्यांना देतो त्याबद्दलचा विश्वास मी सगळ्यांना देतो माझा राजेश विटेकर असेल किंवा बाकीचे राहुल असतील बोर्डीकर असतील इतर सहकारी असतील बोर्डीकरांच्या बद्दल राहुलच्या बद्दल जास्त अधिकार वाणी ना देवेंद्रजी सांगतील परंतु मी एवढा परभणीकरांना शब्द देतो मी राजेशला तयारी करायला सांगितलेलं होतं परंतु एकदा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाला आणि इथं महादेव जानकरांना पण प्रतिनिधित्व देणं गरजेचं ज्यावेळेस होत महाराष्ट्राच्या हिताचं होत समाजाच्या भल्याचं होत त्यावेळेस मी राजेशला थांबायला सांगितलं परंतु आज मी परवणकरांना सांगतो उद्याच्या सहा महिन्याच्या आत राजेशला विधिमंडळाचा सदस्य केल्याशिवाय मी गप्पा बसणार नाही हा विश्वास मी माझ्या परभणीकरांना देतो बाकी चा पर काजी करू नका ज्याच्या त्याच्या सन्मानाची पद देण्याचं काम आम्ही सगळेजण महायुतीच्या माध्यमात करू उद्याच्या पासून प्रचार करताना माझं नावच घातलं नाही माझा फोटोच नव्हता मला बोलायलाच दिलं नाही मला पायाकडे बघून हसलेच नाही असलं काही म्हणू नका हे काही कुणाच्या घरचं लग्न नाहीये हे आपलं स्वतःच काम आहे शेवटी महादेव जानकर इतका नवीन आहे ठीक आहे मागच्या रत्नाकर गुट्ट्यांना निवडून आणण्याचं काम त्यांनी केलं परंतु सगळ्यांनी मिळून एवढ्या मोठ्या एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांच्या हातामध्ये द्यायचा आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने जगामध्ये तुमच्या माझ्या भारताची शान आणि मान वाढवण्याचं उड़ा उड़ा काम केलेलं आहे उंचावण्याचं काम केलेलं आहे हे आपण बघतो कुठेही आपल्या देशाचे पंतप्रधान जातात त्यावेळेस अतिशय अभिमानाने आपल्या सगळ्यांची छाती फुलून येते अभिमानाने आपली सगळ्यांची मान उंचावते जगाचा भारताकडं बघण्याचा दृष्टिकोन हा निश्चितपणे बदललेला आहे जगामध्ये तिसरी अर्थव्यवस्था फाईव्ह ट्रिलियन डॉलर करण्याचं मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना कसा न्याय देता येईल प्रत्येकाला घर कसं देता येईल प्रत्येकाला नळाचं पाण्याचं कनेक्शन कसं देता येईल प्रत्येकाचा हक्क कसा त्याला मिळून देता येईल याबद्दल हे एन सरकार काम आहे उद्याच्याही काळामध्ये माझ्या महाराष्ट्रात जास्तीत जास्त खासदार निवडून देण्याच्या करता परभणीकरांनी दे। जालनाकरांनी दे साथ द्यावी अशा प्रकारची आग्रहाची विनंती करतो महादेवरावांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं ही विनंती करून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराज